ज्यांनी काल आयपीएलची मॅच पाहिली आहे त्यांना माहिती आहे की दिल्ली आणि लखनौ यांच्यात झालेली मॅच चाहत्यांचा श्वास रोखून धरणारी ठरली. म्हणजे दिल्लीसाठी अशक्य वाटणारा सामना ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्याकडे वळवला त्याचं कौतुक होतंय. पण दिल्लीचा खेळ पाहून जितका आनंद झाला तितकंच दुःख ऋषभ पंतसाठी वाटतंय. नाही, तो हरला, त्यानं कॅच सोडली, स्टंपिंग सोडली म्हणून नाही, तर सामना संपल्यानंतर लखनौ संघाचे मालक संजीव गोयंका यांनी जी काही पंतची शाळा घेतली त्यामुळं अनेकांना वाईट वाटतंय. पण जे काल पंतसोबत घडलं ते काही पहिल्यांदाच घडलं असं नाहीये. याआधीही तसा सीन आपण पाहिलाय. पण मॅच हरल्यानंतर कर्णधाराला आपल्या टप्प्यात घेणारे हे संजीव नेमके आहेत तरी कोण? त्यांची पार्श्वभूमी काय आहे? त्यांच्याकडे किती संपत्ती आहे? याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra Bhumi. वर्ष 2024चं आयपीएलचे सामने सुरू होते. त्यातलाच एक सामना होता लखनौ आणि हैदराबादचा. लखनौनं पहिली बॅटिंग घेऊन 165 रन केले आणि त्या आव्हानाचा पाठलाग करताना हैदराबादनं अवघ्या 10व्या ओव्हरमध्येच टार्गेट गाठलं. अर्थात हा पराभव लखनौच्या जिवारी लागणारा होता. पण या सामन्यानंतर कर्णधार KL राहुलला जे सहन करावं लागलं ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. कारण हा सामना संपल्यानंतर KL Rahul हा लखनौ संघाचे मालक संजीव गोयंका यांच्याशी बोलताना दिसला आणि तेव्हा ती चर्चा नसून वाद होता हे समजायला प्रेक्षकांना वेळ लागला नाही. याबाबत तेव्हा काही व्हिडिओज देखील व्हायरल झाले होते. त्यात गोयंका यांच्या बॉडी लँग्वेजवरून असं दिसत होतं की ते लखनौच्या परफॉर्मन्समुळे रागावलेत आणि त्यांनी KL राहुलला बरंच काही सुनावलंय. विशेष म्हणजे राहुल त्यांना काहीतरी समजून सांगण्याचा प्रयत्न करत होता खरा, पण ते काहीच समजून घेण्याच्या मनस्थितीतच नव्हते. त्यानंतर अचानकच एका रात्रीतूनच संजीव गोयंका आहे तरी कोण हा प्रश्न चर्चेत आला होता. यंदा राहुलच्या लखनौचा संघ सोडण्यामागं देखील संजीवच आहेत असं बोलल्या जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धोनीसोबत देखील त्यांची अशीच वागणूक होती असं ऐकण्यात आहे. म्हणजे तसे काही फोटोज देखील सोशल मीडियावर पाहायला मिळतात. विशेष म्हणजे धोनीला पुणे टीमच्या कर्णधार पदावरून देखील त्यांनीच हटवलं होतं अशी माहिती आहे. म्हणजे Rising Pune Super Giant franchise RP Sanjiv Goenka ग्रुपच्या मालकीची होती. अर्थात सगळा कंट्रोल संजीव गोयंका यांच्याकडेच होता. 2016ला संघाची कमांड महेंद्रसिंग धोनीकडे सोपवण्यात आली. पण पुढच्याच वर्षी अचानक सगळं काही बदललं. संघाचं नाव आणि संघाचा कर्णधार बदलण्यात आला. तेव्हा देखील संजीववर अनेक टीका झाल्या आणि आता पंतसोबत देखील तेच झालं. पंत हा या सीझनचा महागडा खेळाडू ठरलाय, पण कालपासून दोघांवर अनेक मीम्स बनवले जात आहेत. आता संजीव गोयंका यांची ओळख फक्त ते IPL मधल्या एका क्रिकेट संघाचे मालक आहेत इतकीच नाहीये, तर ते देशातल्या महत्त्वपूर्ण आणि यशस्वी व्यावसायिकांमधले एक असून ते एक भारतीय अब्जाधीश उद्योजक आहेत.
गोयंका यांचा जन्म सुशीला देवी गोयंका आणि रामप्रसाद गोयंका यांच्या घरी झाला. 1981मध्ये त्यांनी कोलकातातल्या सेंट झेवियर कॉलेजमध्ये आपल्या कॉमर्सची पदवी मिळवली. 2011मध्ये कौटुंबिक व्यवसायाचं विभाजन झालं आणि त्यानंतर त्यांनी RPSG ग्रुपची स्थापना करून माहिती तंत्रज्ञान, मीडिया, क्रीडा, शिक्षण, पायाभूत सुविधा, वीज, कार्बन ब्लॅक आणि रिटेल उत्पादनं अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी उत्तम कामगिरी करून दाखवली. एका रिपोर्टनुसार 2023मध्ये जवळपास 32,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न त्यांना मिळालं होतं. ते RP Sanjeev Goenka ग्रुपचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. तर त्यांच्या समूहाचं मुख्य कार्यालय कोलकातामध्ये आहे. सोबतच ते ISL football संघ मोहन बागान सुपर जायंट्सचे मालक देखील आहेत. विशेष म्हणजे फोर्ब्स इंडिया 2022च्या अहवालानुसार संजीव हे भारतात 83व्या आणि जगात 1238व्या क्रमांकावर आहेत. फोर्ब्सच्या अहवालानुसार संजीव गोयंका हे अब्जाधीश उद्योगपती असून त्यांची एकूण संपत्ती 4 अब्ज डॉलर आहे. तसंच त्यांच्याकडे इतर अनेक कंपन्या देखील आहेत. त्यांच्या समूहाची प्रमुख कंपनी म्हणून कलकत्ता इलेक्ट्रिकल सप्लायर कॉर्पोरेशनला मोठी ओळख मिळाली आहे. त्यांची पत्नी प्रीती गोयंका ही प्रसिद्ध इंटेरियर डिझायनर आहे. त्यांचा मुलगा शाश्वत RPSG ग्रुपचं कामकाज सांभाळतो, तर मुलगी अवर्णा जैन देखील व्यवसायात आहे. संजीव यांनी IIT Kharagpur governor मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम केलंय. विशेष म्हणजे त्यांना भारतीय उद्योग महासंघ आणि इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सचा सगळ्यात तरुण अध्यक्ष होण्याचा मान मिळालाय. त्यांच्यावर झालेल्या आरोपाची दुसरी बाजू देखील सांगितली जाते. म्हणजे एका पॉडकास्टमध्ये त्यांनी धोनीचं कौतुक करून त्याची बाजू सांगितली होती. तर राहुलला सामना हरल्यामुळे नाही, तर सामना कसा हरला याबाबत ते बोलत होते. टफ फाईट देऊन हरल्यास हरकत नाही असा त्यांचा उद्देश असावा असं अमित मिश्रानं सांगितलं होतं. काहीही असलं तरी सामना हरल्यानंतर जे ज्या पद्धतीनं कर्णधारांशी बोलतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.